जुन्नर तालुक्यातील मुदत संपलेल्या एकूण 36 ग्रामपंचायतींपैकी 3 ग्रामपंचायत बिनविरोध झाल्याने 33 ग्रामपंचायतींची निवडणूक लागलेली होती. या निवडणुकीत अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या येणेरे ग्रामपंचायतवर लोकनियुक्त सरपंच म्हणून अमोल भुजबळ हे 167 मतांनी विजयी झालेत. तर याच भागातील दातखिळेवाडी ग्रामपंचायतवर राहुल दातखिळे हे 11 मताने विजयी झालेत. पदभार स्वीकारल्यानंतर येणाऱ्या काळात तालुक्यात एक नंबरची ग्रामपंचायत करण्याचा संकल्प लोकनियुक्त सरपंच अमोल भुजबळ यांनी केलाय. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी सरपंच भुजबळ यांच्याशी केलेली ही बातचीत पाहूयात.
36 ग्रामपंचायती, एकूण या 36 ग्रामपंचायतींच्या निवडणुका लागल्या होत्या. त्यामध्ये 3 बिनविरोध झाल्या आणि 33 ग्रामपंचायतींचा आज निकाल होता. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची जी मानली जात होती येणेरेची ग्रामपंचायत जी होती, त्या ग्रामपंचायतीचा निकाल हाती आला आहे. अमोल भुजबळ हे जे उमेदवार होते या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आता या ठिकाणी आपण सगळा जल्लोष पाहतोय, कशा पद्धतीने वातावरण निर्मिती या ठिकाणी झालेली आहे. सर्व म्हणून या येणेर गावची एक वेगळी ओळख या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होती. अमोल आता माझ्यासोबत आहे. आपण सरपंच पदाचे उमेदवार झाला, त्याबद्दल आपल्या आवश्यकतेने आपल्या मनपूर्वक शुभेच्छा. काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
ही निवडणूक येणेरेकरांच्या नवीन विकासाच्या दृष्टीने चालणारी आणि येणेरे गाव एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्यासाठी जनतेने दिलेला हा कौल आहे. खूप दबाव होता, प्रचंड तणाव होता. गावामध्ये मतदार बाहेर पडायला सुद्धा अडचण होती, पण सर्व मतदारांनी आणि जनतेने निवडणूक हातात घेतली आणि या जनतेने दाखवून दिलं की या ठिकाणी कुठलीही दडपशाही चालणार नाही आणि घराणेशाही चालणार नाही. येणेरे गाव हे भविष्यात तालुक्यात एक वर्षामध्ये एक नंबरवर नेण्याचा संकल्प आमच्या बॉडीचा आहे. आणि मी या ठिकाणी जाहीर करतो का येणेरे गावाच्या लोकनियुक्त सरपंच पदावर बसल्यानंतर प्रत्येक महिन्याला मिळणारं 5,000चं मानधन हे संपूर्ण गावच्या विकासासाठी राहणार आहे. जे 3,60,000 रुपये जे मिळतील ते येणेरे गावासाठी राहतील. भविष्यात येणेरे गावाचा संपूर्ण विकास आमचे मार्गदर्शक उल्हास शेठ नवले, लक्ष्मण शेठ ढोले, संतोष शेठ घोगरे यांच्या माध्यमातून आणि बापूसाहेब जठार आणि सर्व मुंबईकर, पुणेकर, चाकण, भोसरी, आळेफाटा, नारायणगाव या ठिकाणून सर्व जे मतदार येऊन या येणेरे ग्रामविकास पॅनलवर जो विश्वास दाखवला, मी सर्वांचा आभार मानतो आणि सर्व मतदारांचा मी आभार मानतो की आपण दिलेला हा कौल निश्चित आमच्या डोक्यावर असणारा काटेरी मुकुट असणार आहे. आम्ही कुठल्याही हवेत राहणार नाही, निश्चित गावचा विकासच करू आणि सर्व मतदारांचे मी आभार मानतो.